आपली मतं इथे मांडली त्याबद्दल मी परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या मताचा आदरच आहे आणि योग्य निर्णय घेण्यासाठी मला खात्री आहे की आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आपल्या सर्वांना राहणार आहे. कारण मी म्हटल्यासारखे परत परत होणारे विषय नाही आहेत आणि आपण म्हटलं तसं उगाचच सारखं गाडीला ब्रेक लागत गेला गादी बंद पडायची. सॉरी. आता आपली सर्वांची महत्वाची जी मनामध्ये अडचण होती ती स्पष्ट झाली म्हणायचं का? स्पष्ट झाली का?
हो.
दादा, एक मिनिट.
एक मिनिट.
जुना डाक बंगला आणि पंचायत समिती सेंटर पार्किंग होते बघ.
घ्यायचं का?
Centre parking Chhatrapati छत्रपती चौकातला डाक बंगला आणि पंचायत समिती ह्या दोन्हीचा गावाशी काही संबंध नाही.
हां. नाही, हे बाहेर टाका.
काय तिथं दोन मजली पार्किंग केली तर गा येणार प्रत्येक वाहन तिथं जमा होत आहे. तिथून मंदिरात जास्तीत जास्त दहा मिनिटात जाते माणूस.
त्यांना जागा कुठे द्यायची?
बसा प्लीज. अडचण काय झाली आहे, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी कदाचित जो काही प्लॅन आहे तो व्यवस्थित बघितलेला नाहीये.
तेच बघितलं नाही.
मी एक पी डी एफ पण आता उपलब्ध करून देतो. पी डी एफ म्हणजे एक एक पान आपल्याला बघता येईल असं उपलब्ध करून देतो, जेणेकरून थोडी स्पष्टता राहील. आरदवाडीबाबतचा विषय जो आहे तो मी तुम्हाला क्लिअर करून दिलाय, त्याबद्दल मनामध्ये काही शंका असू नये. याच्या व्यतिरिक्त कुठल्या जागा घेणार म्हटले
हा
तुम्ही? म्हटलं कुठली जागा, काय स्पष्ट करा म्हटलं?
गावामध्ये बापवा सुटले, वेताळ झोपडपट्टी, वेताळ झोपडपट्टी, आरदवाडी, मग मंदिर ते कमानेस, मंदिर ते पावणारा मंदिर ते पावणारा गणपती आणि मंदिर मांगवाती हे विस्थापित होणार आहे.
एवढी जागा रिकामी करणार म्हणून कळालं होतं मग.
असं काहीही विस्थापित होणार नाही हे पण अतिशय स्पष्ट करतो.
लय मोठं ते विस्थापित होणार आहे.
जर कोणाच्या मनात ही शंका असेल तर तेही स्पष्ट करतो. मे मेन जे मुद्दे तुमच्या मनामध्ये आहेत ते कोणीतरी संभ्रम तयार केलाय किंवा तुमचा गैरसमज झालाय, तुम्ही जरा डिटेलमध्ये गेलं तर बरं पडेल.
बांधकाम परमिशन का घेतल्यात मग?
आता एक विषय जो आहे तो दोनशे एकरवाल्या डेव्हलपमेंटचा,
बांधकाम परमिशन का दिल्यात मग
कुठं
तिथे काही दुकानं,
नगरपालिका मानपाती
कुठं ते नाही
आपण इथे जे काही दुकान आहेत
गल्लीमध्ये?
कोण म्हणलं?
त्या टाईपचे दुकानं किंवा असा विषय नाहीये.
आता नाही उद्याच येते आणलं
आलेला भाविक राहण्याची सोय आपल्याला करायची आहे.
पाडल्याला कुणाच घर आहे ते
आणि आलेला भाविक म्हणजे काय,
कोण म्हणलं तुम्हाला असं?
असं मला म्हणजे ऐकलं.
आपली अपेक्षा आहे की दिवसाला किमान एक लाख, पुढच्या काळामध्ये किमान एक लाख तरी ॲव्हरेज भाविक
तुम्ही गेले का नाही असं?
दोन
आपल्या तुळजापूरमध्ये यावे. एक लाखामधले तुम्ही विचार करा, जरी दहा टक्के भाविक राहावे असे आपल्याला वाटत असेल, दहा टक्के म्हणजे किती झाले?
दहा हजार.
दहा टक्के जरी म्हटलं तर दहा हजार झाले. आणि एक भाविक किंवा एक कुटुंब आल्यानंतर दोन दिवस जर राहत असेल तर दोन दिवसाचा विचार केला तर वीस हजार वीस हजार भाविक आपल्या तुळजापूरमध्ये राहतील.
पर्यटन स्थळच नाही की तसं सर.
तेच
शांत बसाव.
त्या प्रकारचं त्या, त्या प्रकारचं आपल्याला विकास जो करायचा त्या प्रकारचा करायचा आहे.
ए या बोल.
शिर्डीला जे वीस पंचवीस वर्षामध्ये झालंय विकासाच्या बाबतीमध्ये ते आपल्याला इथे पुढच्या नजीकच्या काळामध्ये करायचं आहे. आपल्याला कळतंय मी काय म्हणतोय? हे तर सगळ्यांना मान्य आहे की भाविक आलेला दोन दिवस राहावा तर आपलं इथलं उत्पन्न जे आहे ते वाढणार आहे, मान्य आहे सगळ्यांना?
हो. होय होय.
भाविक जरी समजा आपण म्हटलं की पाच हजार भाविकांना राहायचंय तुळजापूरमध्ये, आज शक्य आहे का?
नाही.
आज आपले जे भक्तगण येतात त्यांची अतिशय योग्य सोय आपण आपल्या पुजाऱ्यांच्या घरामध्ये करू शकतोय का? योग्य सोय म्हणजे ते निवांत दोन तीन दिवस राहू शकतील, चांगलं निवांत राहू शकतील अशी सोय आहे का आज?
प्रत्येक पुजारकडे आहे, प्रत्येक पुजारकडे संडास बाथरूम भाड्याने झाले.
ते संडास बाथरूम म्हणजे चांगली सोय नसते. नाही नाही एक मिनिट, मी परत रिपीट करतो, संडास बाथरूम म्हणजे पूर्ण सोय नसते. आज जग खूप पुढे गेलंय. जर जर आपापसात कृपया बोलू नका. जग आता खूप पुढे गेलेलं आहे, लोकांकडे आता पैसा उपलब्ध आहे, लवकरच आपल्याकडे ट्रेन पण येणार आहे, अजून काही नॅशनल हायवे होणार आहेत. लोकांना इथे यावंसं वाटावं, आल्यानंतर खूप चांगलं दर्शन व्हावं, त्यांना इथे एक दोन दिवस तीन दिवस राहता यावं, या अनुषंगाने जर आपण नियोजन केलं तर याचा फायदा कोणाला होणार आहे?
आपल्यालाच. शहरात.
तुम्ही विचार करा ना, फायदा कोणाला होणार आहे? स्वाभाविकच आहे की इथले जे राहणारे लोक आहेत त्यांना होणार आहे. उद्या तुमच्यामुळे इतर बाकीच्या आजूबाजूच्या भागातल्या लोकांना देखील रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. कोणी इथे जर राहत असेल तर हॉटेल येणार, हॉटेल बरोबर रेस्टॉरंट येणार, रेस्टॉरंट येणार म्हणजे तिथे जेवण बनवणारे लोक लागणार, वेटर लागणार, हॉटेलच्या रूम असतील तर त्या साफ ठेवायला लोक लागणार, कपडे धुवायला लोक लागणार, इस्त्री करायला लोक लागणार. म्हणजे एक पूर्ण अर्थकारण जे आहे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला दिसेल. आणि असं काही नाही मी की की मी नवीन काहीतरी मांडतोय. मोदी साहेब पंतप्रधान झाल्यापासनं आपल्या देशामध्ये अनेक तीर्थक्षेत्र अशा पद्धतीने विकसित झालेत. अमित शाह साहेब आपल्याकडे आले होते तेव्हा त्यांनी देखील आपल्याला शब्द दिलाय की वैश्विक दर्जाचं धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून मी तुळजापूरला विकसित करेन. त्यातलाच हा भाग आहे, त्यातलाच हा भाग आहे. पण आपलं सर्वांचं सहकार्य असावं. घाई गडबडीमध्ये आधीचा जो काही आराखडा होता त्याला देखील मी म्हणू शकलो असतो की नाही नाही करून टाकायचं, मागे लागून करून टाकला असता. पण आपण सर्व जे बोलला आणि मी देखील आपल्याला शब्द दिला होता की आपलं म्हणणं जे आहे त्याच्यावरती विचार करू. मध्ये इलेक्शन होतं, काही तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे आपल्या सूचना ज्या आहेत त्याची अंमलबजावणी करून दुसरा आराखडा तयार करायला थोडा वेळ लागला.
पण या आराखड्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत. कुलाचाराच्या बाबतीमध्ये आणि इतर जे काही आपल्याला विधी करायचे असतात त्या बाबतीमध्ये देखील संबंधित लोकांना विश्वासात घेऊन पुरेशी जागा, योग्य जागा आपण करणार आहोत. त्याची तुम्ही फार चिंता करू नये अशी मला आपल्याला परत विनंती करायची आहे. आणि आत्ताच्या आराखड्याच्या अनुषंगाने प्रक्रिया होत असताना आपलं सहकार्य असावं. कुठेही आपल्याला काही वेगळं वाटलं आणि ते महत्त्वाचं असेल तर निश्चितपणे त्याची योग्य ती सोय केली जाईल, हा परत एकदा शब्द देतो. थोडी माझीच वेळेची अडचण आहे, तुम्ही म्हणाल उशिरा आला आणि लवकर चाललाय, पण असं होतं, आता काय करणार मी. आपले मला वाटतं महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते आपण मांडू शकलाय, आम्ही लेखी घेतलेत. परंतु मी आधी बोललो ते परत एकदा सांगेन की आपलं जे काही म्हणणं आहे ते आपण परत एकदा ट्रस्टकडे, मग ते तहसीलदारांकडे असेल ऑफिसमध्ये किंवा कलेक्टरांकडे देखील आपण देणं क्रमप्राप्त आहे, गरजेचं आहे. आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने अतिशय चांगल्या पद्धतीचा आराखड्याला मूर्त स्वरूप आपण सर्व मिळून देऊ. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
जिल्हा परिषदेची शाळा आहे काय?